भारत पेट्रोलियमचे अत्याधुनिक कॉम्प्युटराइज्ड मशीनसह परिपूर्ण असणारे लोहगाव फाटा येथील सायना तोटावाड यांचे चंद्रकला पेट्रोलियम ग्राहकांच्या सेवेत घेऊन आले आहेत बंपर धमाका ऑफर. या बंपर धमाका ऑफरमध्ये प्रत्येक तीन महिन्यानंतर लकी ड्रॉ जाहीर होणार असून एकूण तीन लकी ड्रॉ काढण्यात येणार आहेत. पहिला लकी ड्रॉ ऑफरचा कालावधी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असून एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिला लकी ड्रॉ जाहीर करण्यात येईल. सदर धमाका ऑफरमध्ये बजाज पल्सर गाडीसह fridge, L E D T V, cooker, mixer, electric इस्त्री, हेडफोन आदी आकर्षक बक्षिसं जिंकण्याची सुवर्ण संधी. या लकी ड्रॉ मध्ये सहभागी होण्यासाठी चंद्रकला पेट्रोलियम लोहगाव फाटा येथील पेट्रोल पंपावर डिझेल किंवा पेट्रोल खरेदी करून कुपन मिळवा आणि जिंका आकर्षक बक्षिसं. जास्तीत जास्त ग्राहकांनी सदर स्पर्धेत सहभागी व्हावे ही विनंती. नियम व अटी लागू. स्थळ चंद्रकला पेट्रोलियम, नरसी बिलोली, निझामाबाद हायवे, लोहगाव फाटा.
जय श्रीराम. उपस्थित बिलोली तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना स्वागत करतो. आज गेल्या अनेक दिवसापासून चाललेल्या चर्चेला एक मूर्त स्वरूप म्हणून देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आमदारकी लढवण्याकरिता मी इच्छुक आहे. बी जे पीकडून एक दावेदार म्हणून मी आज निवडणूक लढण्यासाठी तयार आहे. त्या अनुषंगानं सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधावा, त्या संबंधानं सगळं मंडळी आज इथं आलात तर खऱ्या अर्थानं तुमच्यासमोर अनेक प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारण्याच्या अगोदरच तुमच्या सगळ्यांच्या बरोबर मी चार पाच मिनटं काही माझा विचार तुमच्यासमोर ठेवणार आहे. पत्रकार म्हणून तुम्हाला सध्याची संपूर्ण जगाचं परिस्थिती माहिती आहे. त्यातल्यात आपला हा महाराष्ट्राचा विचार केला तर आम्ही सगळेजण एक वेगळ्या विचारधारेच्या ह्याच्यामध्ये वाहत चाललेलो होतो. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचा हिंदुत्व विचाराचा जे काही धडाकेबाज निर्णय आहे ते सर्व गोष्टी पाहता येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्व विचाराला चांगला काळ म्हणायला काही हरकत नाही. कारण महायुती सरकारने गोमातेला राज्यमातेची दर्जा दिलेली आहे. प्रत्येक गायीसाठी दिवसातलं पन्नास रुपये ह्याप्रमाणे एका गायची चाऱ्याची व्यवस्था करून दिलेली आहे. तेवढंच नव्हे तर अशी अनेक आज सांगण्यासारखं खूप आहे. लाडक्या बहिणीसारख्या योजना असेल, अशी भरपूर काही योजना महायुती सरकारने सुरुवात केल्यामुळं सध्या महाराष्ट्रभरामध्ये महायुती सरकारला चांगले काळ आहे. परंतु ह्या देगलूर बिलोलीमध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीसला माझं नावाची चर्चा झालेलीच आहे. अनेक पत्रकारांना माहिती आहे. त्यावेळामध्ये सुद्धा माझं नावाची चर्चा या विधानसभामध्ये झालं. त्यावेळामध्ये काही गोष्टीसाठी आपल्याला पुढं येता आले नाही. दुर्दैवानं वैकुंठवासी रावसाहेब अंतापूरकर त्यांची मृत्यू झाल्यानंतर मध्यंतरी इलेक्शन लागलं. त्यावेळामध्ये सुद्धा खूप नाव चर्चेला आलं. त्यावेळामध्ये भाजपाचे अध्यक्ष म्हणून चंद्रकांत दादा पाटील अध्यक्ष असताना त्यांनी खूप काही ह्या भागातले विचार केले आणि मठामध्ये आले. मठामध्ये येऊन अनेक विषय माझ्यासमोर मांडले. मग त्यावेळामध्येच तर मी दादांना तेच गोष्ट सांगितलं होतं की माझं तयारी आहे, पक्षाने संधी दिलं तर माझं काही अडचणी नाही. परंतु त्यावेळातलं परिस्थिती पाहता अनेक लोकांना काही आपलं हितचिंतक आहेत. एक महाराज म्हणून पाहत असताना अनेक सर्व समाजातलं, फक्त लिंगायत समाजच नव्हे तर सर्व समाजातलं काही मंडळींनी माझ्याशी भेटले. मध्यंतर इलेक्शनमध्ये आपण यायला नको असं सांगितल्यानंतर पक्षानं सांगितलं, कारण ते जे काही दुःखद घटना असल्यामुळं त्यावेळामध्ये पडायला योग्य वाटत नाही, म्हणून त्यावेळामध्ये मी माघारी घेतलो. परंतु सध्या जे काही दोन हजार चोवीस सुरुवात झाले या वेळेमध्ये मात्र एक प्रमुख दावेदारी म्हणून मी भाजपाकडून माझं मागणी ठेवलेलं आहे. या अनुषंगानं महायुतीमधला अनेक लोकांना माझं माझं परिणा गाठीभेटी करत आलेले आहेत. परंतु आज मात्र देगलूर बिलोलीमध्ये इलेक्शन लढवत असताना अनेक लोकांचे प्रश्न आहे की महाराजांनी इलेक्शन लढवावं का आणि का म्हणून लढवतात. परंतु आज आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत. या भारत देशामध्ये लोकशाही असल्यामुळं अनेक संत महात्मे इलेक्शन लढवले आहेत. त्याच्यामधलं साक्षी महाराज असेल, उमा भारती असेल आणि राजस्थानचे योगी बालकनाथ असेल किंवा आपली सर्वांची परिचित योगी जे असेल, या सगळ्यांचे विचार आम्ही पाहिलं तर संतांनी लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचे काम तुम्ही सगळेजण पाहिलं. कारण संत म्हटले तर त्यांचे मूळ पिंडच सेवेचा असतो, म्हणून सेवेसाठी हा क्षेत्र निवड निवडलं तर खऱ्या अर्थानं जे काही शासनाचं अनेक जे काही योजना आहे तो खऱ्या अर्थानं गोरगरीबपर्यंत पोचवता येतो. तेवढ्याच नव्हे, संत म्हटलं तर आमची कामच सेवेचं आहे.
आम्ही धर्माची सेवा करणारी मंडळी आहोत. अंगावर भगवा वस्त्र टाकल्यानंतर घर दार मायबाप सगळ्यांना सोडून समाजासाठी आज आम्ही उभा टाकलेले आहे. एका गादीवर बसल्यानंतर एका जातीवर न थांबता सर्वांगीण विकास व्हावा, प्रत्येक जाती मतातल्या लोकांना आपल्याशी करण्याकरिता समाजसेवेचे बरोबर त्या राजकीयमध्ये सुद्धा आपण उतरला तर खऱ्या अर्थानं या धर्माचे बरोबर आज तर आपल्या सेवा चालूच आहे, परंतु ह्या समाजातून राजकारणाचे जे काही फायदा आज अनेक लोक घेतात, समाजसेवा करत करत राजकारणात येतात, परंतु आमचं तसं नाही. आ-, आयुष्यभर समाजसेवा आहे, हे कधी खंड पडणारच नाही. आज राजकारण पाच वर्षाचे आहे, सर्व जनतांनी सहकार्य केले, इथले सर्वांनी सर्व समाज हिंदू समाजाने सहकार्य केलं तर नक्की मी या भागामध्ये निवडून येईल. त्यामध्ये भरपूर काही या हिंदू समाजच नव्हे तर सर्वांना या देगलूर बिलोलीसाठी भरपूर काही काम करता येईल. त्या अनुषंगानं आज मी इलेक्शनमध्ये उतरण्याचे प्रयत्न करू लागलो. त्या अनुषंगानं अनेक गाठीभेटीसुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त भरपूर काही बोलायचं आहे, परंतु पहिले दिवस आहेत म्हणून तुम्हाला जास्त न बोलता तुमचाही काही प्रश्न असेल तर नक्की विचारावा. योग्य वेळी वारंवार तुमचीही सगळ्यांची भेटी व्हायलाच पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं समाजाचा चौथा स्तंभ म्हणजे तुम्ही आहात. म्हणून तुम्ही एखादा माणसाला कुठपर्यंत घेऊन जाता येते, कुठं सोडते ते तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून मी सातत्यानं मुखेड तालुक्यामधला अनेक पत्रकार बांधवांना भेटत असताना मी त्यांना प्रश्न विचारतो, तुमच्यासाठी कुठलाही आमदार असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, तुमच्यासाठी काय केलेलं आहे? मग अनेक लोकांनी आम्ही हे मागणी ठेवलं असं म्हणतात, परंतु आज मला खूप खात्रीशी आणि एक जबाबदार म्हणून तुम्हाला गोष्टी मी गॅरंटी के साथ मी सांगतो, तर ह्या देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जनतेने मला सहकार दिलं, पक्षाने महायुती सरकारने महायुती जे काही आहे त्यांनी आम्हाला सहकार केलं, तर नक्की पहिलाच माझं काम राहील तो म्हणजे आपलं पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवनाची काम मी पहिला हाती घेणार आहे. आणि त्याचबरोबर सर्व पत्रकारांची जे विमा असेल, त्यांची फॅमिलीची विमा असेल, तेही करणं फार गरजेचं आहे. कारण पत्रकार म्हणून तुमचे जे काही काम आहे त्या काम पाहता कोणीही तुमच्याकडे लक्ष देणार नाही. योग्य वेळी तुमच्याकडे येतात, तुमचं काम संपले परत तुमच्याकडे कोणी बघणार नाही. म्हणून हे अनेक प्रश्न असताना सुद्धा पहिला तुमचे विचार, कारण मी आज अनेक तुमचे मित्र असेल तर मुखेडमध्ये विचारा तुम्ही कुठेही गेलं तर मी पत्रकारशी काय एवढं प्रेमानं वागतो, म्हणजे तुमचं जबाबदार आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही ह्या समाजाची चांगलं आणि वाईट समाजासमोर ठेवणार असल्यामुळं तेही माझं एक प्रथम असं काम आहे. म्हणून पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवन असेल, पत्रकारांची विमा असेल, त्या सर्व कुटुंबाची विमा असेल, तेही करण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि ह्या भागातलं देगलूर बिलोली ह्याच्यामधलं भरपूर काम, बिलोली आपण म्हटलं तर एका काळात मूळ जुन जुना तालुका म्हणजे आपले बिलोली आहे, परंतु आज बिलोलीची व्यवस्था आपण पाहिलं तर फार अवघड आहे. मी मागे एका दुकानच्या उद्घाटनाला आलो होतो, फोटोग्राफीचे दुकानात मी उद्घाटन करत होतो. त्यावेळेमध्ये आपले शहरातले सर्व प्रतिष्ठित मंडळी होते.
त्याच्यामध्ये सर्व पक्षीय मंडळी होते. त्यावेळेला मी जाहीरपणे सांगितलं होतं, त्यानंतर सर होते त्यावेळामध्ये मी जाहीरपणे विचारलं होतं, तर आपला हा बिलोली का पुढे जायना झाले, बिलोलीमध्ये अनेक नवीन नवीन उद्योग का येत नाही, नवीन नवीन दुकान का उभा राहत नाही? त्यावेळेमध्ये कोणाकडे उत्तर नव्हतं. कारण आपला हा जुना असलेल्या बिलोलीला पुढे जायचं असेल तर खऱ्या अर्थानं ह्या बिलोली एक चांगला वैभव, जे काही पुरातन काळाचं वैभव परत पुनर्वैभव आणायचं असेल तर इथले नेते मंडळी खूप काही ह्या शहरासाठी करावा लागतो. म्हणून इथं सर्वांच्या समोर मी ते प्रश्न विचारले तर कोणासमोर उत्तर नव्हतं, परंतु ह्या सर्व गोष्टी विचार करत सातत्यानं या बिलोली देगलूर भागामध्ये मूळतः वीरशैव लिंगायत समाजाचं तर आहेतच आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन हिंदुत्व विचाराचे काम करणारा महाराज असल्यामुळं सर्व जाती सर्व मतातले लोक आपल्याशी जुळलेले आहेत. आज मीच नव्हे तर अनेक संतांसोबतही सुद्धा तेवढंच प्रेमानं वागणारा इथले समाज आहे. म्हणून ह्या हिंदुत्ववादी समाजाला कुठेतरी न्याय देता येतो. हिंदुत्व समाजातलेही सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर कुठला तर प्रश्नावर तोडगा काढता येतो, असे अनेक विचार मनामध्ये घेऊन मी ह्या देगलूर बिलोली विधानसभा लढण्याची प्रयत्न आहे, माझी इच्छा आहे, माझा विचार मी ह्या महायुती सरकारसमोर ठेवलेला आहे.